नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? तर आम्ही आता देवदर्शनाला चाललो आहोत. आज गुरुवार आहे आणि ब्रह्मांडनायक आपले देव श्री स्वामी समर्थ यांच्या दर्शनाला जात आहोत. आज जरा वारा असल्यामुळं आवाज क्लिअर येत नसेल, त्यामुळं प्लीज समजून घ्या. तर थोड्याच वेळात आता आम्ही देवळात पोहोचत आहोत. स्वामी समर्थ, स्वामी समर्थ. तर आता आम्ही देवळाच्या दारात आलेलो आहोत. हे पहा, इथे पाहू शकता.
तर हे पहा, आम्ही आता पोहोचलेलो आहोत श्री स्वामी समर्थांच्या मंदिराच्या बाहेर आहोत. तर पाहूयात. तर इथे बाहेर हातपाय धुण्याची सोय आहे. सर्वात प्रथम हातपाय धुवायचे आणि मगच मंदिरामध्ये जायचा असा नियम आहे.
झूम थोडासा.
तर हे आहे मस्त असं सुंदर श्री स्वामी समर्थांचं मंदिर. खूप प्रसन्न वाटतं इथे आला की. श्री स्वामी समर्थ.
तर आम्ही आता निघालेलो आहोत. मुलांसाठी आता गरमीचे दिवस आहेत, तर आम्ही सुद्धा लहानपणी पेप्सी खायचो, दुधाची पेप्सी. तर मुलांना आम्ही आता घेऊन जाणार आहोत पेप्सी. चला तर जाऊयात. तुम्ही पण खाल्ला असतालच की लहानपणी, हो की नाही हो?
मग काय विषयच नाही.
हे सगळ्यांच्या लहानपणीच्या आठवणीच आहेत.
इथे आम्ही आलेलो आहोत पेप्सी घ्यायला डेअरीमध्ये. हे पहा, पेप्सी आलेली आहे. तर हे पहा, स्वातीने पेप्स्या घेतलेल्या आहेत स्वतःच्या ताब्यात आणि खुश झालेली आहे ती अशा तऱ्हेने पेप्स्या खायला.
मग बालपणीच्या आठवणी आहेत ह्या.
तर चला आता घराकडे निघूया.
आता आम्ही थेट घराकडे निघालो आहोत, तर घरी गेल्यावर भेटूयात पुन्हा. तर आम्ही पोहोचलो आहोत घरी. साहेब गाडी लावायला लागलेले आहेत. पेप्सी घेतलेली आहे. जास्त एकदम घेतलं की स्वस्त आणि मस्त मिळत आहे, <laughs> म्हणून आम्ही एकदमच घेतलेला आहोत डेअरीमधून.
तर आजचा व्हिडिओ कसा वाटला प्लीज कमेंट करा आणि आवडला असला तर लाईक करा. सबस्क्राईब अद्याप केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. भेटूया नवीन दिवशी नवीन व्हिडिओ बरोबर. नमस्कार.